लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठीचा प्रचार थंडावला. आठ राज्यातील अठ्ठावन्न जागांसाठी उद्या होणार मतदान. शेवटच्या टप्प्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष पूर्ण ताकदीनं प्रचारात. पंतप्रधान आज हिमाचल प्रदेश आणि पंजाबमध्ये सभा घेणार. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाची अंतिम आकडेवारी निवडणूक आयोगाकडून जाहीर. पाचव्या टप्प्यात बासष्ट पूर्णांक दोन दशांश टक्के मतदान. सेवा क्षेत्रातील अर्थव्यवस्थेच्या भक्कम स्थितीमुळे मे महिन्यात भारताची विक्रमी निर्यात वाढ, तर रोजगारामध्ये गेल्या अठरा वर्षातील सर्वात मोठी वाढ. मराठवाड्यातील दुष्काळी स्थितीचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. पिण्याच्या पाण्याला आणि जनावरांच्या चाऱ्याला प्राधान्य, गरज भासल्यास आणखी टँकर्स उपलब्ध करून देण्याची दिली ग्वाही. ठाणे जिल्ह्यात डोंबिवलीतल्या एम I D सीमधील रसायन कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात अकरा कामगारांचा मृत्यू. मृतांना पाच लाखांची मदत राज्य सरकारकडून जाहीर. डोंबिवली स्फोट प्रकरणी सदोष मनुष्य मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून उच्चस्तरीय चौकशी करणार. चौकशीत दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. छत्तीसगडमधील नारायणपूर आणि दंतेवाडा सीमेवर सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत सात नक्षलवादी ठार. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया मास्टर्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधूची उपांत्य फेरीत धडक. I P L cricket स्पर्धेत आज उपांत्य फेरीत सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात लढत. आणि राजस्थानमध्ये उच्चांकी तापमानाची नोंद, पारा अठ्ठेचाळीस अंशांवर, उष्णतेच्या लाटेमुळे आठ जणांचा मृत्यू.
नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठीचा प्रचार काल थंडावला. सत्ताधारी आणि विरोधकांकडून मतदारांना आकर्षित करण्यासाठी शेवटच्या काही तासांमध्ये जोरदार प्रचार करण्यात आला. या टप्प्यात देशातील सात राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या अठ्ठावन्न जागांसाठी उद्या मतदान होणार आहे. या टप्प्यात आठशे एकोणनव्वद उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यामध्ये जम्मू आणि काश्मीरमधल्या मतदान स्थगित झालेल्या अनंतनाग राजौरी लोकसभा मतदारसंघातील वीस उमेदवारांचाही समावेश आहे. बिहारमधील आठ, हरियाणातील दहा, जम्मू काश्मीरमधला एक, झारखंडमध्ये चार, दिल्लीतल्या सगळ्या सात, ओदिशातील सहा, उत्तर प्रदेशातील चौदा आणि पश्चिम बंगालमधील आठ मतदारसंघात सहाव्या टप्प्याचं मतदान होणार आहे. शेवटच्या टप्प्यासाठी एक जूनला होणाऱ्या मतदानासाठी सर्वच पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हिमाचल प्रदेशात सिमला इथं प्रचारसभा घेतील. त्यानंतर ते मंडी इथं अभिनेत्री कंगना राणावत यांच्यासाठी प्रचारसभा घेतील. कंगना प्रथमच निवडणूक लढवत आहेत. हिमाचल प्रदेशानंतर पंतप्रधान पंजाबमध्ये गुरुदासपूर आणि जालंधर इथं प्रचारसभा घेतील. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज बिहारमध्ये आरा इथं सभा घेतील. त्यानंतर ते झारखंडमध्येही सभा घेणार आहेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आज उत्तर प्रदेशात कुशीनगर, बलिया तसंच रॉबर्ट्सगंज इथं तीन सभा घेतील. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आज उत्तर प्रदेशात देवरिया, महाराजगंज आणि गोरखपूर इथं सभा घेणार आहेत. दरम्यान पश्चिम बंगालमध्ये नंदीग्राम इथं झालेल्या भाजपा कार्यकर्त्याच्या हत्येप्रकरणी भाजपानं निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्ष देखील पूर्ण ताकदीनं प्रचारात उतरले आहेत. बहुजन समाज पार्टीच्या प्रमुख मायावती आज पंजाबमध्ये प्रचारसभा घेतील. काँग्रेसचे सचिन पायलट देखील पंजाबमध्ये सभा घेणार आहेत. पंजाबच्या सर्व तेरा जागांसाठी येत्या एक जूनला मतदान होणार आहे. तर समाजवादी पार्टीचे अखिलेश यादव आणि डिंपल यादव आज उत्तर प्रदेशात सभा घेणार आहेत, तर तेजस्वी यादव बिहारमध्ये सभा घेतील. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या मतदानाची अंतिम आकडेवारी निवडणूक आयोगानं काल जाहीर केली. या आकडेवारीनुसार पाचव्या टप्प्यात बासष्ट पूर्णांक दोन टक्के मतदान झाल्याचं नमूद करण्यात आलं आहे. पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातील तेरा मतदारसंघांसह देशातल्या एकूण एकोणपन्नास मतदारसंघात मतदान झालं होतं. महाराष्ट्रात पाचव्या टप्प्यात छप्पन्न पूर्णांक एकोणनव्वद शतांश टक्के मतदान झालं, तर पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के मतदान झालं.
या आकडेवारीवर नजर टाकली असता या टप्प्यात महिलांचं मतदान हे सर्वाधिक म्हणजेच त्रेसष्ट टक्के इतकं झालं आहे, तर एकसष्ट पूर्णांक अठ्ठेचाळीस शतांश टक्के पुरुषांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. या पाचव्या टप्प्यात सुमारे बावीस टक्के तृतीयपंथीयांनी मतदान केलं आहे. कोलकाता उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार पश्चिम बंगालमधल्या बेचाळीस प्रवर्गांचं ओबीसी आरक्षण रद्द करण्यात आलं. या निर्णयाचं राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी स्वागत केलं आहे. या निर्णयामुळे खऱ्या ओबीसींना न्याय मिळाला असं ते म्हणाले.
हायकोर्टाचा निर्णय त्याचा मी आदर करतो. भविष्यामध्ये चांगला होईल, परंतु मागं जे घडलेलं होतं त्यामध्ये अनेक मूळ ओबीसी जे आहेत, जे मूळ ओबीसी त्यांच्या कुटुंबावर, त्या युवकांवर अन्याय झालेला आहे. त्याची नोकर भरती, स्कॉलरशिप, विद्यार्थ्यांपासून त्यांना मिळणारा प्रवेश या सर्वांपासून वंचित राहिले होते. अनेक बेरोजगार या आरक्षणात झालेला घोळ म्हणून अनेक मूळ ओबीसी जे आहेत युवक, ते मुलाखती देऊ शकले नाही, नोकर भरती होऊ शकली नाही त्यांची. ते युवक आता वयानं मोठे झालेले आहेत, वयस्कर, त्यांना आता नोक आता इंटरव्ह्यू देता येणार नाही. किती नुकसान झालं. पण हायकोर्टाचा निर्णय हा योग्य आहे, त्याचा आयोग सन्मान करतो आहे. आणि आम्ही जे शोधलं होतं, जे आमचं प्रक्रिया चालू होती, रिसर्च चालू होतं, त्या सिद्ध झालेलं आहे.
देशाच्या अर्थव्यवस्थेनं यावर्षी मे महिन्यात निर्यातीत विक्रमी वाढ तर रोजगारामध्ये गेल्या अठरा वर्षातली सर्वात मोठी वाढ नोंदवली आहे. H S B C flash खरेदी व्यवस्थापक निर्देशांक अर्थात पी एम आयनुसार भारतानं जुलै दोन हजार दहापासून पहिल्यांदाच खाजगी क्षेत्रातल्या उत्पादनात तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मजबूत वाढ नोंदवली आहे. सेवा क्षेत्रातल्या अर्थव्यवस्थेच्या भक्कम स्थितीमुळं उत्पादन आयोग उत्पादन उद्योगानं विक्री आणि उत्पादन या दोन्हीमध्ये चढता आलेख ठेवला. सर्वेक्षणात ठळकपणे नमूद केलेल्या इतर सकारात्मक घडामोडींमध्ये एकूण निर्यातीत झालेली विक्रमी वाढ ही दोन हजार सहापासून खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्यांमध्ये झालेला सर्वात मोठा विस्तार आणि व्यावसायिक विश्वासात झालेली लक्षणीय सुधारणा यांचा समावेश आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल मराठवाड्यातील दुष्काळी स्थितीचा आढावा घेतला. पाणी टंचाईच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याला आणि जनावरांच्या चाऱ्याला प्राधान्य दिलं जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. पिण्याचं पाणी इतर वापरासाठी देणार नाही असं त्यांनी सांगितलं.
पाणी, पाण्याचे पिण्याचे टँकर आणि जनावरांना पिण्याचं पाणी आणि चारा या बाबतीमध्ये कुठेही काही कमतरता भासून भासू नये अशा प्रकारची सगळी तरतूद या ठिकाणी केले. पाण्याचं जे काही नियोजन आहे ते नियोजन योग्य परिस्थितीमध्ये योग्य प्रकारे व्हावं त्याच्या सूचना दिल्या. काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याला सगळीकडे प्राधान्य देण्याला आपण सूचना दिल्या. कुठल्याही प्रकारचं म्हणजे पिण्याचं पाणी इतर बांधकाम असेल किंवा इतर काही कारणांसाठी न वापरता पूर्णपणे पिण्याच्या पाण्यावर फोकस करणं, पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी देणं, जनावरांच्या पाण्याला पिण्याच्या पाण्याला प्रायोरिटी देणं आणि चाऱ्याला प्रायोरिटी देणं हे आपण सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
मराठवाड्यात सध्या जवळपास एक हजार दोनशे एका एकोणपन्नास गावं आणि पाचशे बारा वाड्यांवर एक हजार आठशे सदतीस टँकर्सनी पाणीपुरवठा सुरू आहे. टँकरची आणखी आवश्यकता भासली तर मागणीनुसार तत्काळ तीन दिवसात टँकर आणि चाऱ्याची व्यवस्था करण्यात येईल. यासाठी ग्रामसेवक आणि तलाठ्यांना सूचना दिल्या आहेत. त्याचप्रमाणे गरजेनुसार जनावरांना चारा उपलब्ध करून दिला जाईल असं शिंदे यांनी सांगितलं. थकीत देयकांमुळे पाणी पुरवठा योजना बंद पडू नये यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. तसंच पाण्याचं नियोजन योग्य प्रकारे करण्याच्या, भूगर्भातील पाण्या भूगर्भातील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना देखील शिंदे यांनी प्रशासनाला केल्या. मधल्या काळात मराठवाड्याला अवकाळी पावसाचा फटका बसला. त्या नुकसानाचे पंचनामे सुरू असून पंचनामे झाल्यानंतर मदत देण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. ठाणे जिल्ह्यात डोंबिवलीतील M I D C phase दोनमधील एका रसायन कंपनीमध्ये काल स्फोट होऊन लागलेल्या भीषण आगीत अकरा जणांचा मृत्यू झाला असून सत्तावन्न जण जखमी झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून उच्चस्तरीय चौकशी केली जाईल. या चौकशीत दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. इथे सुरक्षा परीक्षण देखील केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाखांची मदत दिली जाणार असून जखमींच्या उपचाराचा खर्च राज्य शासनाच्या वतीनं केला जाईल असं त्यांनी सांगितलं. अशा दुर्घटना वारंवार घडू नयेत यासाठी इथल्या रसायन कंपन्या दुसरीकडे हलवण्याचा धोरणात्मक निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याचं शिंदे यांनी सांगितलं.
मोठा आहे, भयानक स्फोट आहे, जास्त तीव्रतेचा आहे. त्यामुळे हायली हजार्डस ज्या जे युनिट्स आहेत इथे, जे रेड कॅटेगरी आपण त्यांना संबोधतो, त्यामुळे आता ए बी सी अशा कॅटेगरीज करायला मी संबंधित विभागाला सांगितलेलं आहे. त्यामध्ये इंडस्ट्री आहे, लेबर आहे, एम पी सी बी आहे आणि डायरेक्टर इंडस्ट्रियल सेफ्टी जे युनिट आहे त्यांना सांगितलेलं आहे.
आणि एक असा निर्णय आपण आता घेतोय की हायली हजार्डस जे आहेत, जे रेड कॅटेगरीमधले युनिट आहेत, त्यांनी ते तात्काळ या ठिकाणी बंद केले जातील. त्यांनी चेंज ऑफ यूज करावं. इंजिनिअरिंग, I T किंवा इतर काही सेक्टरमध्ये त्यांनी ज्या जे हजार्डस नसणार आणि त्यामुळे कुठल्याही जीविताला धोका संभवणार नाही अशा प्रकारचं त्यांनी प्रॉडक्ट चालू करावं.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही ही घटना दुःखद असल्याचं म्हटलं. या स्फोटाची तीव्रता इतकी मोठी होती की या स्फोटाचा आवाज सुमारे एक ते दीड किलोमीटरच्या परिसरात घुमला. स्फोटामुळे परिसरातल्या घरांच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या. या भागात धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरले. स्फोटामुळे अनेक वाहनांचं आणि अनेक घरांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. नुकसानाचे पंचनामे करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच मंत्री उदय सामंत आणि इथले खासदार श्रीकांत शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली आणि रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. या दुर्घटनेबद्दल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि राज्यपाल रमेश बैस यांनी दुःख व्यक्त केलं आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या अकोले तालुक्यातल्या सुगावजवळ काल प्रवरा नदीत नाव उलटून झालेल्या दुर्घटनेत एस डी आर एफच्या पथकातील तीन जवानांचा मृत्यू झाला. हे तीनही जवान धुळे इथल्या राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या तुकडीतले होते. त्यापैकी पोलीस शिपाई असलेल्या वैभव वाघ आणि राहुल पावरा यांच्यावर आज धुळ्यात त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. काल या दोन जवानांचं पार्थिव धुळे इथल्या एस डी आर एफच्या मुख्य कार्यालयात आणण्यात आली. यावेळी त्यांना शासकीय इतमामात मानवंदना देण्यात आली. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यावेळी उपस्थित होते. प्रवरा नदीत सुगावजवळ बुधवारी दुपारी पोहण्यासाठी गेलेल्या दोघांचा मृत्यू झाला. त्यातील एकाचा मृतदेह हाती लागला होता, मात्र दुसरा मृतदेह न सापडल्यानं एस डी आर एफच्या तुकड्या बोलवण्यात आल्या होत्या. काल सकाळी दुसऱ्या व्यक्तीच्या मृतदेहाचा शोध घेताना नाव उलटण्याची दुर्घटना घडली. जवानांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री तसंच अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. पटापट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
फुलवाला, केटरिंगवाला, बँडवाला, हे घ्या भाऊ.
बँड वाजेल बाबा, जर गडबड झाली तर गेले पैसे.
अरे नाही रे, बँक सांभाळून घेईल.
कसे?
मी पॉझिटिव्ह पे सिस्टमवर रजिस्टर केलं आहे. बँकेला चेक्स आणि बेनिफिशरीजची माहिती दिली आहे. बँक चेक करेल, तपासणी करेल, डिटेल्स मॅच नाही तर क्लिअरन्स नाही.
अच्छा, आणा मला द्या. फोटोवाला, लाईटवाला, मंडपवाला.
आरबीआय सांगते आहे,
जाणकार बना, सतर्क रहा.
अगदी बरोबर बोलत आहे ते.
हा लागला गगनचुंबी.
ही खवखव ठीक होईल कॉफसिल्सने. फटाफट.
म्हणून कॉफसिल्सची नकल नाही, फक्त घ्या अस्सल कॉफसिल्स. घशाच्या खवखवीचा अस्सल फिक्स कॉफसिल्स.
आकाश पेलताना प्रसारण दर शनिवारी रात्री साडेआठ वाजता आणि पुनःप्रसारण दर रविवारी सकाळी साडेनऊ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जर वेदना घालवायची असेल तर ओमनीजेल मागा ना, याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला आतपर्यंत जातो आणि मुळापासून वेदना घालवतो. ओमनीजेल, इंडियाचं number one pain recovery gel.
छत्तीसगडमधील नारायणपूर बीजापूर भागातल्या जंगलात सुरक्षा दलं आणि नक्षलवाद्यांच्या मधामध्ये झालेल्या चकमकीत सात नक्षलवादी ठार झाले. बस्तर क्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक कमलोचन कश्यप आणि दंतेवाडाचे पोलीस अधीक्षक गौरव रॉय यांनी माहिती दिली. ही चकमक नारायणपूर आणि दंतेवाडा सीमेवर झाली. दिल्ली, शक्ती आणि किल्टन या भारतीय नौदल जहाजांनी दक्षिण चीन समुद्रात भारतीय नौदलाच्या पूर्व ताफ्याच्या तैनातीचा भाग म्हणून मनिला, फिलिपिन्सला भेट दिली. भारताचे फिलिपिन्सबरोबर असलेले मजबूत संबंध आणि भागीदारी अधिक दृढ करण्याबाबत कटिबद्धता या भेटीत दिसून आली. बंदरावरील थांबादरम्यान भारतीय नौदल आणि फिलिपिन्स नौदलाच्या अधिकाऱ्यांमध्ये तज्ज्ञांकडून माहितीचं आदानप्रदान, क्रीडा सामने, एकमेकांच्या जहाजावरील भेटी, सांस्कृतिक देवाणघेवाण आणि संयुक्त संपर्क उपक्रम आयोजित केले होते. ईस्टर्न फ्लीटचे flag officing commander rear admiral Rajesh Dhankhar यांनी फिलिपाईन फ्लीटचे commander rear admiral Renato David यांच्याशी संवाद साधला. सहकार्याच्या संधी, परस्पर हिताच्या बाबी आणि प्रादेशिक तसंच जागतिक स्तरावरील सध्याची सुरक्षा स्थिती यावर विस्तृत चर्चा झाली. पुण्यातल्या खडकवासला इथं एन डी एच्या एकशे सेहेचाळीसाव्या तुकडीच्या संचलनाला लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे उपस्थित होते. यावेळी त्यांनी संचलनाचं निरीक्षण केलं. त्यानंतर जवानांनी पथसंचलन करत पांडे यांना मानवंदना दिली.
Alok Shukla, hundred twenty second course, Echo Squadron, Rawat, hundred thirty-fourth Course, Juliet Squadron, led by Subedar C. Shankar. Nitin S. Nair. Contingent of the Hunter Squadron, led by Squadron Cadet Cap Cadet Captain Hajpreet Singh. Concluding the lineup is the Avoidance Contingent, led by Cadet Cadet Captain Deep Das. Adjutant, National Defense Academy, saluting to the
दरम्यान काल राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या एकशे सेहेचाळीसाव्या तुकडीचा दीक्षांत समारंभ झाला. यावेळी हिमाचल प्रदेश विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सतप्रकाश बन्सल उपस्थित होते. या कार्यक्रमात तीनशे चाळीस विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. देशाच्या लष्करी सेवेत वेगवेगळ्या ठिकाणी सेवा बजावण्यासाठी तीन वर्षांच्या खडतर प्रशिक्षणानंतर या प्रबोधिनीमधील विद्यार्थी सेवेत रुजू होत आहेत. मद्यधोरण घोटाळा प्रकरणी अटकेत असलेल्या बी आर एस नेत्या के कविता यांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. दहा मे रोजी झालेल्या सुनावणीत न्यायालयानं ई डी आणि सी बी आयला नोटीस जारी करून उत्तर मागितलं होतं. के कविता यांना तीन जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. हरियाणातील अंबाला दिल्ली जम्मू राष्ट्रीय महामार्गावर बस अपघातात सात जणांचा मृत्यू झाला तर वीसहून अधिक जण जखमी झाले आहेत. अंबाला कॅन्ट इथल्या शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर कौशल कुमार यांनी ही माहिती दिली आहे. भरपूर रसाळ आंबे लगडलेल्या आमराया हे ग्रामीण भागाचं वैभव मानलं जात असे. मात्र कालौघात पिढ्यानपिढ्या जपल्या जाणाऱ्या अशा आमराया कमी झाल्या. मात्र वाशिम जिल्ह्यातल्या आमखेडा गावात मात्र एकशे अकरा वर्षांपूर्वीची आमराई आजही दिमाखात डौलत आहे. अविनाश जोगदंड जतन करत असलेल्या या आमराईला यंदाच्या मौसमात अनेक रसाळ आंबे लगडले आहेत.
गावागावात बहरलेल्या आमराया ही त्या त्या गावची शानच समजली जाते. पण अलीकडच्या काळात मात्र आमरायांकडे होणारं दुर्लक्ष, कलमीकरण तसंच विविध कारणांमुळे गावरान आंब्यावर परिणाम झालेला दिसतो.
पूर्वी गावखेड्यामध्ये प्रत्येक शेतामध्ये आपल्याला आंबा पाहायला मिळायचा आणि आज मार्केटमध्ये आपण पाहतो की गावरान आंबा आपल्याला कितीही पैसे दिले तरी विकत मिळत नाही. हे जोगदंड कुटुंबीय मागच्या चार पिढ्यापासनं एकत्र कुटुंब पद्धती राबवत आहे. या परिवारासाठी आंबा हे नुस फक्त एक झाड नसून त्या कुटुंबाला जोडणारा एक धागा आहे.
वाशिम जिल्ह्यातील आमखेड्याच्या जोगदंड कुटुंबानं मात्र परंपरागत आमराईचं जतन केलं आहे. रसायनयुक्त आंब्यापेक्षा गोट्या, भोपळी, केळ्या, साखऱ्या अशा गावरान आंब्यांची गोडी ही अवर्णनीय असते. एकमेकांच्या घरी आंबे देण्याची परंपरा जोगदंड परिवारानं आजही कायम ठेवली आहे.
जे जुन्या काळामध्ये आजी आजोबानं पणजोबानं जे आंबे आहेत, जे गावरान आंबे आहेत, ते आता अलिप्त होत चाललेले आहेत. पण माझ्या गावात असं नाही आहे. माझ्या गावात जुने आंबे माझ्या आजोबाने पणजोबानं लावलेले आम्ही जतन ठेवलेले आहेत आणि ते आत्ता बी आहेत. मार्केटमध्ये केमिकलचा आंबा खूप प्रमाणात येत आहे, त्या केमिकलच्या आंब्याच्याच रसाया होत आहेत. पण माझ्या गावामध्ये आम्ही केमिकलचा आंबा न वापरता आम्ही जुने आजोबांनी पणजोबांनी लावलेले जे गावरान आंबे आहेत, भोपळी असेल, शेंद्र्या असेल, शेप्या असेल, या प्रकारचे जे जुने आंबे आहेत शेकडो वर्षापूर्वीचे, ते आंबे आम्ही जतन करून त्याचीच आमच्या लेकबाळीला रसाळी असेल, आम्ही असेल, याच्या याच आंब्याची आम्ही रसाळी करतो.
फळांचा राजा मानला जाणाऱ्या आंब्याचा मौसम आला की पूर्वी घराघरांमध्ये लगबग असे, तोच अनुभव आता पुन्हा येत आहे.
आंबा खूप प्रसिद्ध आहे आमच्या इथे. गावरानी आंबा भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि विशेष म्हणजे प्रत्येक क्वालिटीचा आंबा आमच्या गावामध्ये मिळतो आहे. एक साखऱ्या आंबा म्हणून आहे आणि एक खोबऱ्या म्हणून आहे. खोबऱ्या म्हणून तो खरोखरच खोबऱ्यासारखाच खायला लागतो आहे. शहरामध्ये विकत आणायला गेलं तर समजा जशी क्वालिटी पाहिजे ती मिळत नाही, पण खेड्यामध्ये एक असा म्हणजे प्रेमभाव आहे की कुणाच्या इथे शेतामध्ये जर आंबा आहे तर तो तसाच मिळतो आहे.
आमरस आणि पोळी हा मेनू पुन्हा एकदा या मौसमात अनुभवायला मिळतो आहे. पूर्वजांनी लावलेले आमराई जतन आणि संवर्धन करणाऱ्या आमखेडच्या जोगदंड परिवाराचा आदर्श हा वाखाणण्याजोगा आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, आमखेडा, वाशिम. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया मास्टर्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधूनं महिला एकेरीच्या उपांत्य फेरीत धडक मारली आहे. आज झालेल्या उपांत्यपूर्व सामन्यात सिंधूनं चीनच्या हान यू हिचा एकवीस तेरा, चौदा एकवीस, एकवीस बारा असा पराभव करत उपांत्य फेरी गाठली. भारताच्या अस्मिता चलिहाचाही आज उपां आज उपांत्यपूर्व फेरीत चीनच्या यी मॅन झँग विरुद्ध सामना होणार आहे.
भारतीय दिव्यांग थाळीफेकपटू मोनू घंग घंगासनं काल जपानमधील कोबे इथं झालेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत चौतीस पूर्णांक सात मीटरचा पल्ला गाठत पॅरिस ऑलिम्पिकसाठी आपलं स्थान निश्चित केलं आहे. मात्र अंतिम फेरीत चौथ्या स्थानावर समाधान मानावं लागल्याने मोनू पदक जिंकू शकला नाही. I P L cricket स्पर्धेत आज उपांत्य फेरीतील सामना सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात होणार आहे. या सामन्यात विजयी होणारा संघ अंतिम फेरीत जाईल. अंतिम फेरीत त्यांचा सामना कोलकाता नाईट रायडर्ससोबत होणार आहे. भारताची सोळा वर्षीय काम्या कार्तिकेयन नेपाळच्या बाजूनं माउंट एव्हरेस्ट शिखर सर करणारी सर्वात तरुण भारतीय तर जगातील दुसरी सर्वात तरुण मुलगी ठरली आहे. काम्यानं सात खंडांपैकी सहा खंडांमध्ये सर्वोच्च शिखरं सर करताना अफाट साहस आणि धैर्य दाखवलं आहे, अशा शब्दात भारतीय नौदलानं तिचं कौतुक केलं आहे. काम्या मुंबईतल्या नेव्ही चिल्ड्रन स्कूलची इयत्ता बारावीची विद्यार्थिनी आहे. हवामान. उत्तर भारतात अनेक भागात उष्णतेची काहिली जाणवत आहे. राजस्थानमध्ये तीव्र उष्णतेमुळे विविध ठिकाणी आठ जणांचा मृत्यू झाला आहे. बाडनेरमध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतक्या कमाल उच्चांकी तापमानाची नोंद झाली. राजस्थानच्या बहुतांश भागात पुढील तीन दिवसांसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. अनेक जिल्ह्यात पारा गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाबच्या अनेक भागात पंचेचाळीस अंशाच्या वर गेला आहे. हवामान विभागानं या भागात पुढचे काही दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. राज्यात जळगाव इथं काल सर्वाधिक पंचेचाळीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मराठवाडा आणि विदर्भात सर्वच ठिकाणी पारा चाळीस अंशांच्या वर आहे. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोराचे वारे आणि विजांसह हलका ते मध्यम पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. अन्यत्र उष्णतेची लाट कायम राहील. दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवरील आपल्या बातम्यांचं थेट प्रसारण आपण डी डी सह्याद्री न्यूज या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. तसंच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी at D D Sahyadri news या एक्स आणि इंस्टाग्राम हँडलला जरूर फॉलो करा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठीचा प्रचार थंडावला. आठ राज्यातील अठ्ठावन्न जागांसाठी उद्या होणार मतदान. शेवटच्या टप्प्यासाठी सत्ताधारी आणि विरोधी पक्ष पूर्ण ताकदीनं प्रचारात. पंतप्रधान आज हिमाचल प्रदेश आणि पंजाबमध्ये सभा घेणार.
लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाची अंतिम आकडेवारी निवडणूक आयोगाकडून जाहीर. पाचव्या टप्प्यात बासष्ट पूर्णांक दोन दशांश टक्के मतदान. सेवा क्षेत्रातील अर्थव्यवस्थेच्या भक्कम स्थितीमुळे मे महिन्यात भारताची विक्रमी निर्यात वाढ, तर रोजगारात गेल्या अठरा वर्षातील सर्वात मोठी वाढ. मराठवाड्यातील दुष्काळी स्थितीचा मुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. पिण्याच्या पाण्याला आणि जनावरांच्या चाऱ्याला प्राधान्य, गरज भासल्यास आणखी टँकर्स उपलब्ध करून देण्याची दिली ग्वाही. ठाणे जिल्ह्यात डोंबिवलीतील एम I D सीमधील रसायन कंपनीमध्ये झालेल्या स्फोटात अकरा कामगारांचा मृत्यू, मृतांना पाच लाखांची मदत राज्य सरकारकडून जाहीर. डोंबिवली स्फोट प्रकरणी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून उच्चस्तरीय चौकशी करणार, चौकशीत दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. छत्तीसगडमधील नारायणपूर आणि दंतेवाडा सीमेवर सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत सात नक्षलवादी ठार. क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या मलेशिया मास्टर्स अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पी व्ही सिंधूची उपांत्य फेरीत धडक. I P L cricket स्पर्धेत आज उपांत्य फेरीत सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात लढत. आणि राजस्थानमध्ये उच्चांकी तापमानाची नोंद, पारा अठ्ठेचाळीस अंशांवर, उष्णतेच्या लाटेमुळे आठ जणांचा मृत्यू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात अकरा वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
जाई काजळ प्रस्तुत मैत्र हे शब्द सुरांचे.
आ चंद्र कसा रवी.